अग्रगण्य कृषी प्रदर्शन कृषीथॉन 2025चा सोमवारी शेतकऱ्यांसह शहरवासियांच्या अलोट गर्दीत समारोप झाला. प्रदर्शनात देशासह परदेशातील 300हून अधिक नामांकित कृषी कंपन्या आणि संस्था सहभागी झाल्या होत्या. विविध कृषी संबंधित कंपन्यांनी आपल्या उत्पादनाचे साकारलेले लाईव्ह डेमो तर होतेच, मात्र कृषीथॉनद्वारे साकारलेला पीक प्रात्यक्षिक मळा तर शेकडो शेतकऱ्यांनी फुलला होता. शेतकरी, संशोधक, कृषी उद्योजक व कृषी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं भेट देत प्रदर्शनाची माहिती घेतली. हवामान बदलामुळे अतिवृष्टीत देखील योग्य नियोजनाने दर्जेदार पीक घेता येऊ शकते, हे त्यांनी प्रत्यक्ष संवाद करून जाणून घेतलं. तसेच हवामान बदलातही आपण जागृत राहून यशस्वी शेती घेता येते, ही प्रेरणा घेऊन शेतकरी आपल्या शेतावर परतले. कृषीथॉन 2025 हे प्रदर्शन 13 ते 17 नोव्हेंबर दरम्यान ठक्कर डोम, एबीपी सर्कलजवळ भरले होते. याचे आयोजन संजय नेहारकर, सहआयोजक साहिल नेहारकर, अश्विनी नेहारकर, नितीन मराठे हे होते. या प्रदर्शनात हवामान बदलाचे कृषी क्षेत्रावर झालेले बदलावर विविध परिसंवादातून अनेक तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. प्रदर्शनात कृषी निविष्ठा उत्पादन, बियाणे कंपन्या, कृषी अवजारे उत्पादन, ट्रॅक्टर, सिंचन कंपन्या, फवारणी यंत्रे उत्पादक, बँका, विमा कंपन्या, कृषी संशोधन केंद्र, रोपवाटिका, अन्नप्रक्रिया उद्योग आणि विविध शासकीय विभागांचा सहभाग होता.
तर आज कृषीथॉन 2025 तर याचा समारोप झालेला आहे. गेल्या 5 दिवसांपासून हे कृषी प्रदर्शन ठक्करडोम इथे आयोजित केलं होतं. आम्हाला प्रचंड प्रमाणे शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स मिळाला आहे. 1.25 लाख शेतकऱ्यांनी महाराष्ट्रभरातून व इतर राज्यातून इथे व्हिजिट केलेली आहे, नवीन तंत्रज्ञानाची माहिती घेतलेली आहे. आमचा पहिल्यांदाच केलेला जो उपक्रम होता, जो आम्ही लाईव्ह डेमो शेती इथे शेतकऱ्यांसमोर मांडली होती, तो पण एक सक्सेसफुल उपक्रम म्हणून यावेळेस झालेला आहे. तर आम्ही नेक्स्ट इयर परत एकदा कृषीथॉन 2026 नोव्हेंबरमध्ये परत एकदा ऑर्गनाईज करू आणि अशाच पद्धतीने नवीन तंत्रज्ञान आणण्याचा प्रयत्न करू. व जो लाईव्ह क्रॉप शो आहे, हा आमचा आता 2.5 एकरमध्ये होता, तर पुढच्या वेळेस हा 10 एकरमध्ये असणार आहे आणि अजून जास्त त्याला मोठा रिस्पॉन्स मिळेल. तर मी सर्वांचा परत एकदा तुमच्या माध्यमातून धन्यवाद मानतो की एवढा चांगला तुम्ही प्रतिसाद दिला आणि आम्हाला परत पुढच्या वर्षी आम्ही कृषीथॉन 2026 हे घेऊन येऊ.
पुढील वर्षी अर्थात 2026मध्ये कृषीथॉन आणखी भव्य रूपात अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज होऊन नव्या युगातील आधुनिक उपकरणांसह या वर्षीप्रमाणेच पुढील वर्षी देखील अधिक अधिक वाणांच्या पीक प्रात्यक्षिक मळ्यासह शेतकऱ्यांच्या भेटीस येणार आहे, अशी उत्साहवर्धक घोषणा आयोजक संजय नेहारकर यांनी समारोप प्रसंगी केली. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.